सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सिंगलदीप शिवारात वाघाने दोन बैलांचा केला खात्मा, तर गाय आणि गोऱ्याला केले जखमी. पोलीस स्टेशन वडकी हद्दीतील दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ला सिंगलदीप शिवारात असलेल्या नामदेव धोंडू वडदे यांच्या शेत बांधावर वाघाने दोन बैलांचा केला खात्मा, तर एका गायीला आणि एका गोऱ्याला केलं जखमी. सदर घटनेची माहिती मिळताच माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके व वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे हे तातडीने घटनास्थळी पोहोचून सदर घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभागाचे वनरक्षक आरती भोसरकार आणि वनपाल मोहन टोंगे तातडीने घटनास्थळी पोहोचून वन विभागाने पण सदर घटनेचा पंचनामा केला व सदर घटनास्थळी जमलेल्या लोकांना झालेल्या हानीचं फॉरेस्ट कडून नुकसान भरपाई भेटणार असल्याचं सांगून सर्वांना गावात आणले आहे व फॉरेस्ट कडून सांगितल्याप्रमाणे वाघाने बैलाची शिकार केली व त्या ठिकाणी उद्या कोणीही जाऊ नये याबाबत गावात दवंडी दिली आहे. घटनास्थळ परिसरात कॅमेरे बसवून पुढील कार्यवाही फॉरेस्ट विभाग करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.